आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैध सट्टा अड्ड्यांवर पोलिसांनी धडक कारवाई करत मोठे धाडसत्र राबवले. शहरातील सहा वेगवेगळ्या ठिकाणी एकाच वेळी छापे टाकत पोलिसांनी सहा सटोड्यांना रंगेहात पकडलं, तर काही जण पळून जाण्यात यशस्वी झाले. धुळे शहर पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या पथकास मिळालेल्या तक्रारीच्या आधारे मनोहर चित्रमंदिर परिसर, आग्रा रोड आणि चितोड नाका या ठिकाणी ही कारवाई केली आहे. पोलिसांची चाहूल लागताच सटोड्यांची पळापळ झाली, ज्यामुळे परिसरात बघ्याची मोठी गर्दी जमली होती. या कारवाईत पोलिसांनी सुमारे पाच हजार रुपयांचा मुद्देमाल, सट्ट्यांच्या चिठ्ठ्या आणि इतर साहित्य जप्त करून त्याच ठिकाणी रस्त्यावर जाळून नष्ट करण्यात आला. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.